चंद्राची सावली. त्यांनी खाणावळीत जेवण केलं, मग सायकली विकत घेतल्या. सगळं सामान कॅरियरवर बांधून दोघं निघाले. लसणाचं बंडल सर्वात मोठं होतं. घाटमाथ्यावर ते आले तेव्हा 4 वाजले होते. तिथे त्यांनी सायकली थांबवल्या व दूरवर पसरलेल्या इस्टेटीकडे पाहत ते उभे राहिले. गोसावीची कालची स्थितप्रज्ञता नष्ट झाली होती. इस्टेटीत आता एक घातक अस्तित्व वास्तव्य करत होतं. त्याच्या स्वभावाची, गुणावगुणाची व्याख्या अजून व्हावयाची होती. त्यांच्यावरच्या परिणामाची मर्यादा ठरायची होती. पण काल रात्रीच्या प्रसंगानंतर त्याच्या मनानं आपोआप एक ठाम, नक्की असा पवित्रा घेतला होता. माणसांना व त्याच्या शत्रूंना दोन बाजूंना करणारी, विभागणारी एक रेषा जन्माला आली होती आणि तो आणि हवालदार या रेषेच्या एका बाजूस ठामपणे उभे होते. एक गोष्ट उघड झाली होती. तिथे जे काही असेल ते काहीही असो, त्याला विवक्षित नाव देण्यानं त्याचा रूप स्वभाव बदलणार नव्हता. तर मग तिथे जे काही असेल ते माणसाच्या आणि प्राण्याच्या मनावाटे त्यांच्यावर हल्ला करणारं होतं. त्याच्या तोंडून त्याच्या इच्छेविरुद्ध बाहेर खेचलं जाणारं नाव आठवताच त्याच्या अंगावर काटा उभा राहत होता आणि एक विचार त्याच्या मनात राहून राहून येत होता. हवालदार, आपल्याला 6 वाजेपर्यंत परत गेलं तरी चालण्यासारखं आहे नाही का? 7 पर्यंत चांगला उजेड असतो. चालेल चालेल. तुमच्या मनात काय आहे? इस्टेटीवर पशु पक्षी जीवाणू काही एक नाही, हो की नाही? नाही का? जनावरं फार हुशार असतात साहेब, त्यांना हे असले प्रकार तेव्हाच ओळखायला येतात. आपण आपल्याबरोबर एखादा प्राणी नेला तर? म्हणजे कसं म्हणता? आपल्याला एखादा ससा फासानं पकडता येईल, त्याला आपण आज नेलं तर? हवालदारचे डोळे एकदम बारीक झाले. गोसावी घाईनं म्हणाला, हवालदार, मला माहिती आहे त्या प्राण्याचे विलक्षण हाल होणार आहेत, पण आपल्याला जास्त माहिती मिळवलीच पाहिजे. त्याशिवाय आपण इथे काय करू शकणार आहोत? म्हणजे तुम्ही इथे राहायचा निश्चय केलाय? अर्थात एवढी खरेदी कशासाठी केली? हवालदारनं स्वतःशीच समाधानानं मान हलवली. त्याच्या हजार शब्दांपेक्षा ती एक खूण गोसावीला जास्त मोलाची वाटली. ठीक आहे. त्यांनी सायकली उभ्या केल्या, वाऱ्याची दिशा पाहिली व वारा तोंडावर घेत खालच्या गवतात प्रवेश केला. जमिनीच्या चढ उतारांची दिशा, तीवरच्या गवताचे व तणांचे प्रकार पाहून त्यांनी 4 ठिकाणी दोरीचे फास लावले व त्याच्या मध्यभागी हिरवगार लुबलुबतं गवत ठेवलं. दोघेजण परत वर आले आणि रस्त्याच्या कडेला दगडावर बसले.
सांग हवालदार, गावात काय बोलतात? आपण दोघं महामूर्ख आहोत. ते खरंय. डॉक्टरांना काही सांगितलंस का? रात्रीचं इतर काही बोललो नाही. टायगर व्हरांड्यात होता आणि सकाळी आम्हाला असा दिसला एवढंच सांगितलं. मग डॉक्टर काहीच बोलले नाहीत, पण त्यांचा हेल्पर होता, त्यांना मात्र स्वतःशीच मान हलवली. त्याला एका बाजूला नेऊन मी विचारलं, पण तो एवढंच म्हणला, याला इस्टेटीवर नेला ना, साहेब मूर्ख आहेत तुझे. बस. ठीक आहे, पुढे? गोसावी साहेब माझी थट्टा नाही ना करणार? जसा काही तू थट्ट्यानं विरघळूनच जाणार आहेस. सांग. शंकराच्या देवळातलं तीर्थ आणि अंगारा मी बरोबर घेतलाय. गोसावीनं या दृष्टीनं विचारच केला नव्हता, त्यामुळे त्याला ते अनपेक्षित वाटलं एवढंच, पण आश्चर्य वाटलं नाही. हवालदारची थट्टा करण्याचं तर त्याच्या मनातही आलं नाही. आपण नाही का लसूण बरोबर घेतली? विचाराची ती आणखी एक दिशा होती. या प्रसंगी त्यांना जेवढी मदत मिळेल तेवढी कमीच होती. अमुकच एक मार्ग बरोबर असं सांगण्याइतकं त्याला तरी ज्ञान कुठे होतं. हरकत नाही, हरकत नाही. 5च्या सुमारास ते परत खाली गेले. त्यांच्या फासांपैकी दोन उपयोगी ठरले होते. त्या दोन्हींमध्ये दोन गलेलठ्ठ ससे धडपड करत होते. त्या दोघांना जवळ येताना पाहताच तर ते प्राणांतिक धडपड करू लागले. हवालदारनं एकाला आणि गोसावीनं दुसऱ्याला उचललं आणि खांद्यावर टाकलं. सशांचे कावरे बावरे डोळे पाहून, त्यांच्या जीवाची सारखी चाललेली उलघाल पाहून गोसावीला कीव आली. त्यांच्या रेशमासारख्या मऊ फरवरून हात फिरवत गोसावी म्हणाला, हवालदार, या बेट्यांना आपण जिथं रात्री ठेवणार आहोत त्यापेक्षा यांना गोळ्या घालून ठार मारलं असतं तर आपण त्यांच्यावर उपकार केला असता, पण इलाज नाही. तो मनाशी म्हणत होता, यातून तुम्ही जिवंत बाहेर आलात तर मी तुम्हाला परत येथे आणून सोडून देईन एवढं मात्र नक्की. दोघं बंगल्यावर पोहोचले तेव्हा 6चा सुमार झाला होता. अजून थोडं बहुत ऊन होतं. हवालदार चहाच्या मागे लागला व व्हरांड्यात बसून गोसावीनं चंद्रासाहेबांचं पत्र फोडलं. प्रिय श्री गोसावी, तुम्ही गेल्यानंतर तुमच्या नावाचं एक पत्र आमच्या पत्त्यावर आलंय, ते या पत्रासोबत पाठवतोय. मला अशी आशा आहे की तुम्ही व श्री मोरे हवालदार एव्हाना इस्टेटीवर पोहोचला असाल. बँकेत पत्र पाठवून मी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे तेथील पोलीस इन्स्पेक्टरलाही योग्य ती माहिती दिली आहे. तिथे पोहोचल्यानंतर दर शनिवारी पत्र टाकण्याचा नेम चालू करा. तुम्हाला आता तेथील बरीच माहिती आहे, तेव्हा योग्य ती काळजी घेऊन सावधगिरीनं राहाल अशी माझी खात्री आहे. तेथील व्यवस्थेत काही बदल किंवा सुधारणा आवश्यक वाटल्यास जरूर कळवा. त्यांचा सहानुभूतीनं विचार होईल. कळावे आपला जे. के. चंद्रा.
त्याबरोबरचं पाकिट बंद होतं. ते आता गोसावीनं उघडलं. त्यांची तार मिळाल्या दिवशीच सरदेशपांडेनं ते पत्र लिहून टाकलं असावं. हवालदारनं त्याच्याजवळ चहा आणून ठेवला. तो घेत घेत त्यानं पत्र वाचायला सुरुवात केली. श्री आनंद गोसावी यास सप्रेम नमस्कार विशेष. माझी तार मिळाली असेलच. तुम्ही छतारियाला जाण्यापूर्वी हे पत्र तुमच्या हाती पडावं या हेतूनं आजच्या आज पुरं करून पाठवतोय. तार स्पष्ट शब्दात केली होती, कारण तिथे घडलेल्या प्रसंगाची चर्चा मला अत्यंत त्रासदायक होते. त्याला माझा नाईलाज आहे. तुम्ही अजून जर ॲग्रीमेंट पक्क केलं नसेल तर त्यातून अंग काढून घ्या. मी हे अनुभवानं सांगतोय. छतारिया इस्टेट घातकी आहे, जहरी आहे, माणसाचा जीव घेणारी आहे. माझा ऐका. मला आलेले अनुभव लिहित आहे. लिहिताना सुद्धा मनाची चलबिचल होते, हात कापायला लागतो. तेव्हा जरा असंबद्धपणा आला तर तिकडे दुर्लक्ष करा. पण हे सगळं पुन्हा मनात आणल्यानंतर आज रात्री झोपेच्या गोळ्याच घ्याव्या लागणार आहेत. माझ्या आधी तिथे कोणी शारंग पाणी कामावर होता. माझी त्याची प्रत्यक्ष गाठभेट झालेली नाही. चंद्रासाहेबांनी मला त्याच्याबद्दल काही सांगितलं नव्हतं, पण तिथे जाताच बँकेमध्ये मॅनेजर छतारिया इस्टेट या नावावर त्यानं एक पत्र लिहून ठेवलं होतं, ते मला मिळालं. मी काही फार शूर किंवा धीट नाही. त्याचं पत्र वाचताच मी फार अस्वस्थ झालो. आता मला त्यातलं सगळं आठवत नाही. पहिल्यानंच त्यानं लिहिलं होतं की बायका मुलं आणली तर काय वाटेल ते झालं तरी त्यांना गावातच ठेवावं, इस्टेटीवर नेऊ नये. दुसरी गोष्ट ही होती की संध्याकाळी 7 नंतर विशेषतः चांदण्या रात्री बंगल्याच्या बाहेर अजिबात पडू नये व एक अक्षरही बोलू नये, आणि इतरही काही काही होतं. गावातला एक धटिंगण गडी बरोबर घेऊन मी इस्टेटीवर गेलो. बंगला अगदी घाण झालेला होता. मला वाटतं शेवटी शेवटी त्यांना अन्नही शिजवलं नव्हतं. दुधाच्या डब्यावरच त्यांना आपली भूक भागवली होती. स्वयंपाकघरात त्यांचा ढीग पडला होता. आम्ही ते साफ केलं, आसपासची झाडं तोडली व चांगली 40 फुटांची मोकळी जागा तयार केली. पहिले 7-8 दिवस आरामात गेले. मला वाटलं मी त्याच्या पत्राला विनाकारण एवढं महत्त्व दिलं. चंद्रासाहेबांना 1-2 पत्रही पाठवली. मनात जरा मला काही थोडीफार भीती वाटत असली तर ती जवळ आलेल्या अमावस्येचीच होती. पण अमावस्या उलटून गेली, काही एक झालं नाही. मी सुटकेचा श्वास सोडला. पण तो अकालीच ठरला, कारण अमावस्येच्या नंतरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या रात्रीच, पहाटेच म्हणा हवं तर, मला तिथली लहानशी चुणूक पाहायला मिळाली. आधी हा सारा प्रकार चालू असेल, मला त्याचं काहीच सांगता येत नाही, कारण एकदा मला झोप लागली की ती अगदी गाढ असते. आता नाही, स्वप्नाशिवाय एकही रात्र जात नाही. पण रात्री काही कमी जास्त खाणं झाल्यानं मला पहाटे 3-3:30च्या सुमारास जाग आली.
एकदा झोप मोडली ती काही केल्या परत येईना. आणखी एक गोष्ट सांगतो, इस्टेटीवर शांतता इतकी असते की त्याची कल्पनाच करता येणार नाही. मी टक्क जागा होऊन पडून राहिलो होतो. मनात काही खास विचार येत असल्याचं आठवत नाही. उघड्या खिडकीतून पहाटेच्या गार वाऱ्याची झुळूक आत आली. रानावनाचा वासही खोलीत आला व त्याबरोबर एका बाईच्या हसण्याचा आवाजही आला. त्या आवाजानं मात्र मी एकदम दचकलो. खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर अगदी अंधुक प्रकाश होता. चांदणं अजून झाडांच्या शेंड्यावरच होतं. लांबून कुठून तरी तो आवाज येत होता. मला तो आवाज आवडला नाही एवढं नक्की. खोलीचं दार उघडून मी बाहेर पाहिलं. हॉलमध्ये गडी झोपत असे. तो डाराडूर झोपला होता. जरा वेळानं तो आवाज थांबला, पण माझ्या मनात तो कितीतरी वेळ घुमत असल्यासारखा वाटत होता. त्यात काहीतरी अनैसर्गिक होतं. एवढ्या अपरात्री इस्टेटीवर कोण येणार? मला ते काहीच आवडलं नाही. दुसरा दिवस मी त्या बाजूला हिंडण्यात घालवला, पण सगळीकडे रान माजलं होतं. वस्तीच्या माणसांच्या जाण्या येण्याच्या अजिबात खाणाखुणा नाहीत. थकून दुपारी 2ला मी परत आलो. त्या रात्री काही शांत झोप लागली नाही. नेमका पहाटेच्या वेळी जागा झालो. वाऱ्यावर परत तो आवाज आला, पण आज तो अधिक स्पष्ट होता, अधिक जवळ आल्यासारखा वाटत होता. आता मात्र मला जरा भीती वाटायला लागली. गड्याशी यातलं काहीच बोललो नाही. आधीच तो यायला नाखुश होता. असं जर काही त्यानं ऐकलं तर तो रात्रीचा राहील का नाही याची शंका होती. तिसरी रात्र. आता माझ्या ध्यानात आलं, चांदणं जसजसं वाढत होतं तसतसा तो आवाज जास्त स्पष्ट होत होता, जास्त जवळ येत होता. त्या रात्री आउटहाऊसच्या मागे अर्धवट प्रकाशात काहीतरी हलत असावं असं मला दिसल्याचा भास झाला. खरं कोणी होतं का झाडांच्या पानांचीच ती हालचाल होती सांगता येत नव्हतं. चौथी रात्र. अजून मी सारं माझ्याशीच ठेवलं होतं. मी एकटा पहाटे जागा राहून हा रोज वाढत जाणारा जवळ येणारा प्रकार पाहत होतो आणि त्या रात्री आम्ही मोकळ्या केलेल्या जागेच्या कडेवर काहीतरी उभं असावं असं मला वाटलं. दृष्टीला निश्चितपणा नव्हता. वाऱ्यानं झाडांच्या फांद्या हलत होत्या, चांदण्यांचे कवडसे हलत होते का ते उभं राहिलेलं कोणीतरी हलत होतं तेही समजत नव्हतं. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या या प्रकाराचा माझ्या मनावर परिणाम होत चालला होता हे मात्र खरं होतं. रोज रात्री निसताना आज कोटपर्यंत मजल येणार याचा माझ्या मनाशी अंदाज चालू असायचा. पण हे कोडं दुसऱ्याच रात्री उलगडलं. 2-3 रात्री सतत जागरण झाल्यामुळे मी प्रयत्न करून सुद्धा त्या रात्री जागा राहू शकलो नाही. मला जी जाग आली ती अगदी जवळून आलेल्या हसण्याच्या बोलण्याच्या आवाजानंच. झाडाची सावली सोडून इतके दिवस जे कोणी अगदी अस्पष्ट दिसत होतं ते आता उघड्यावर आमच्या अंगणात आलं होतं.
आवाजावरून वाटावं की ती एखादी बाई आहे. स्वतःशीच हसणारी, स्वतःशीच बोलणारी, बंगल्याभोवती लांबून फेऱ्या मारणारी. इतक्या दिवसांचा ताण असह्य होऊन मी गड्याला उठवलं व त्याला बाहेरचं दृश्य दाखवलं. ती आता अगदी जवळून जात होती व मोठ्या गोड, चमत्कारिक, लाडीक पण जीवाला झोंबणाऱ्या आवाजात पुन्हा पुन्हा म्हणत होती, आत कोण आहे नाव सांगा ना. धनसिंगवर, त्या गड्यावर त्या साऱ्याचा विलक्षण परिणाम झाला. पांढरा फटक चेहरा करून तो तिकडे पाहत राहिला आणि शेवटी मोठ्यानं ओरडला, धनसिंग! त्या क्षणी बाहेरचा आवाज थांबला. ती हळूहळू बंगल्याकडे वळली. मला कल्पना करता येत नव्हती पुढे काय होणार. पण तेवढ्यात चंद्र ढगाआड गेला आणि त्या अर्धवट अंधारात काहीतरी झपाट्यानं झाडीत निघून गेल्यासारखं वाटलं. धनसिंगची माझ्याबरोबर काम करण्याची ती शेवटचीच वेळ. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यानं आपलं सामान काखोटीला मारलं व गावचा रस्ता धरला. तो काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. उलट मलाच म्हणत होता, साहेब इथं राहू नका, निदान वस्तीला राहू नका, गावात चला. तो पैशांचा, सोयीचा, कशाचाच विचार करायला तयार नव्हता. त्याचं जणू काळीज करपून गेलं होतं आतल्या आत. रात्रीच्या प्रकारावर तर शब्दसुद्धा काढायला तो कबूल नव्हता. मी त्याला थांबवू शकलो नाही. त्या रात्री मी बंगल्यावर एकटाच होतो. गावात राहावं असं वाटलं होतं, पण त्यात भ्याडपणा दिसला असता, कारण धनसिंगची हकीकत गावभर झालेली असणार. काहीही असो, मी एकटा राहिलो हे खरं. ती आली, हसत हसत स्वतःशीच बोलत मोठ्या अपेक्षेनं आली. धनसिंग, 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 धनसिंग. सारखी हाका मारत बंगल्याभोवती फिरत होती, त्याला बोलावत होती. आधी लाडीकपणे, तसे शब्द नको रे देवा परत ऐकायला. मग हुकमानं, शेवटी संतापानं. मला नीट उलगडा झाला नव्हता या प्रकाराचा, पण अजून प्रत्यक्ष माझ्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. हाका मारून मारून ती दमली व शेवटी सूर्योदय व्हायच्या आधीच निघून गेली. दुसरी रात्र तोच प्रकार. मी चंद्रासाहेबांना नेहमीप्रमाणे पत्र टाकलं होतं. त्यांना गावातून इतर कोणीतरी माझ्या संबंधी खोटं नाटं लिहिलं असावं, कारण त्यांच्या पत्रात गावातल्या स्त्रियांशी जपून वागण्याचा इशारा होता मला. पौर्णिमेची रात्र, 8 वाजले नाही तोच ती हजर झाली. आकाश निरभ्र होतं, पांढरं शुभ्र चांदणं पडलं होतं. मला स्वच्छ दिसत होतं. ती आज अगदी जवळून चकरा मारत होती. जेथपर्यंत चांदणं होतं तेथपर्यंत ती येत होती. हॉलच्या एका खिडकीवर चांदणं पडलं होतं, तेथपर्यंत ती पोहोचली व मी प्रत्यक्ष जवळून असं तिला प्रथमच पाहिलं आणि माझं तोंड झाकून घेतलं.
देवानं नक्कीच या प्राण्याची निर्मिती केलेली नाही. वेड्याच्या स्वप्नात सुद्धा असला चेहरा येणार नाही. माझ्या मेंदूवर त्याचा जळता ठसा उमटलेला आहे. आताही माझ्या डोळ्यांसमोर तो येतो आणि माझे हात लटलट कापतात. साऱ्या अंगाला घाम सुटतो, डोळ्यांना चक्कर येते. डोळ्यांच्या खोबणीत काचेसारखे निष्प्राण डोळे, तोंडाच्या भगदाडात वेडेवाकडे दात, डोक्यावरून सगळीकडे पसरलेले वाळलेले दोरीसारखे केस, असा तो चेहरा काचेतून आत पाहण्याचा प्रयत्न करत होता. हात खिडकीची चौकट, तावदानं सारं काही तपासून पाहत होते. माझ्यात आणि या अवदसेत फक्त ती पातळ काच होती. जर त्यावेळी खिडकी उघडली असती तर? मी पुढे विचारच करत नाही. पण बंगल्याचं काम जुनं पक्क होतं. खिडकी अभंग राहिली व माझ्यावरची ही काळ्या रात्रीची लाट परतून गेली. मी त्यातून सही सलामत बाहेर पडलो. कासावीस होऊन कावरा बावरा जीव मुठीत घेऊन, पण मन जागेवर ठेवून. दुसऱ्या दिवशी सूर्य उजाडेपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. मग मी ती खिडकी आणि त्या खालचा अंगणाचा भाग तपासला. बाहेरून चौकटीवर ओरखडे होते. खालची जमीन एखाद्या जनावरानं खुरांनी उकरावी तशी झाली होती. त्या दिवसापासून मी गावात राहायला गेलो. अनेकांनी अनेक प्रकारचे तर्क केले. कोणी म्हणालं हाडळ आहे, कोणी म्हणालं हाकामारी आहे, कोणी म्हणालं डाकीण आहे. मी मात्र गप्प बसलो. ज्यांचं काम घेतलं होतं त्यांच्यासाठी रोज दुपारी इस्टेटीवर एक चक्कर मारण्याचा प्रामाणिकपणा मात्र मी शेवटपर्यंत सोडला नाही. पण तेही तो महिना पुरा होईपर्यंतच. शारंगपाणीप्रमाणेच मी माझ्या मागून येणाऱ्या माणसासाठी एक सविस्तर पत्र लिहून ठेवलं व पत्रानं जागेचा राजीनामा दिला. श्री गोसावी, आता तुम्हाला दोन शब्द सांगतो. त्या क्षणापासून मी आयुष्यातील आनंदाला पारखा झालेलो आहे. ज्या एका सुखाच्या भुलीखाली आपण या जगात वावरत असतो, ती भूल त्या दिवशी माझ्या डोळ्यांवरून काही वेळ उतरली होती आणि निसर्गाचं एक विदारक स्वरूप मला पाहायला मिळालं. गेल्या 8 महिन्यात माझ्यात भयंकर बदल झालाय. त्या क्षणाचं विष माझ्या शरीरात हळूहळू भिनत आहे. आरशासमोर उभा राहिलो की वाटतं माझे डोळे हळूहळू निस्तेज होत आहेत. केसांचा कातडीचा रंग बदलतोय. माझी खात्री आहे की हे भास होतात, पण त्या क्षणी तरी वाटतं आपला चेहरा हळूहळू त्या काचेला पसरट नाक लावून खिडकीतून आत पाहणाऱ्या चेहऱ्यासारखा होतोय. असू द्या, माझी kahani पुरे. पण जर शक्य असेल तर हा प्रसंग आत्ताच टाळा. विषाची परीक्षा पाहू नका. माणसाला तिथे जागा नाही. आपला हितचिंतक सरदेशपांडे.